आज आपण पाणी न घालता ओलीवाली करदी करणार आहोत. ही करदी आहे ना तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भातात घालून पण खाऊ शकता. खूप चवीला चांगली लागते. त्याच्यासाठी ना इथे मी ओलीवाली करदी घेतलेली आहे. ही छोटीवाली आहे ना म्हणून हिला आम्ही करदी बोलतो आणि याच्यापेक्षा छोटी असेल ना तिला कोलिम किंवा जवला बोलतो आणि याच्यापेक्षा मोठी असेल ना तिला कोळंबी बोलतो. तुम्ही हिला काय बोलता ना ते कमेंट करून सांगा. या करदीचा ना पाठचा पुढचा भाग आणि मधला भाग काढून टाकायचा. काही जण ना फक्त हा पुढचा आणि हा हे दोनच मागचे पुढचे भाग काढतात, हा मधला भाग काढत नाहीत. पण आम्ही हा सर्व भाग मधला काढून टाकतो, कारण ना तो सुद्धा जरा प्लॅस्टिकसारखा लागतो, म्हणून अशी पूर्ण साफ करून घ्यायची. तिला 4 ते 5 वेळा स्वच्छ अशी चोळून चोळून धुवून घ्यायची.
करदी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मोठा 1 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं ना की इथे मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि त्यांना बारीक चिरून घेतले. तेलामध्ये त्यांना आपल्याला चांगले परतून घ्यायचे. कांदा नरम पडल्यानंतर अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, 2 हिरवी मिरची आणि लसूणचा उग्र सुवास जाईपर्यंत याला परतून घ्यायचे. लसूणचा उग्र सुवास गेला ना की 2 टोमॅटो घालायचे, त्यांना पण मिक्स करून घ्यायचे. आपला कांदा टोमॅटो नरम पडलेला आहे, गॅस बारीक करायचा. 2 चमचे घरचा लाल मसाला, छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि कोथिंबीरचे देठ यांना पण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. हे पावडरचे मसाले आहेत ना, गॅस बारीक करून चांगले परतून घ्यायचे. मसाले चांगले परतून झालेले आहेत. त्याच्यामध्ये ही साफ केलेली ओलीवाली करदी घालायची, छोटीवाली आहे. चवीप्रमाणे मीठ आणि मोठा 1 चमचा आगळ. आगळऐवजी तुम्ही कोकम घातलं तरी चालेल. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चिंच लिंबूपेक्षा ना आगळ किंवा कोकम वापरायचं, मच्छी खूप टेस्टी होते. याला मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून हिला शिजवून घ्यायची. त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, याला पाणी सुटतंय बघा, त्या पाण्यामध्येच आपल्याला हिला शिजवून घ्यायची. ती बारीक आहे ना, पटकन शिजते, तिला वेळ लागत नाही, पण चांगली तरसवून घ्यायची. जर तुम्हाला अशी पाहिजे असेल ओलसर तर ओलसर ठेवायची, नाहीतर थोडीशी अजून तरसवायची, म्हणजे थोडी जरा सुकवायची. आपली करदी तयार झाली, कोथिंबीर घालायची, मिक्स करायची आणि गॅस बंद करायचा. घाई गडबडीमध्ये तुम्ही सकाळी टिफिनला पण अशी बनवून देऊ शकता. रात्री साफ करून ठेवायची फ्रीजरमध्ये आणि सकाळी तुम्ही अशी बनवू शकता. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.